नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे लोकसभेचे उमेदवार डॉक्टर shrikant_shinde यांच्या प्रचार रॅलीमध्ये कल्याण येथे होते. रॅली सुरू असतानाच येथे एक रुग्ण त्यांच्या नातेवाईकांसह उपस्थित होते. त्यांना माहीत होते आपल्याला शिंदे साहेबच मदत करतील, म्हणून साहेबांना आवाज देत मदतीची मागणी केली. संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यास समजता त्यांनी तात्काळ मुख्यमंत्री महोदयाचे विशेष कार्य अधिकारी व मुख्य सहायता निधीतून प्रमुख मंगेश चिवटे यांना तातडीने प्रचार रथावरून बोलून रुग्णाला तात्काळ मदत करण्याचे आदेश दिले व प्रचार रॅलीमध्येच त्या रुग्णाला वैद्यकीय अर्जावरती विशेष बाब म्हणून स्वाक्षरी केली आणि त्यांना तात्काळ मदत मिळवून देण्याचे आदेश दिले. तसेच सर्वतोपरी मदत करण्यात येतील अशी ग्वाही यावेळी मुख्यमंत्री महोदय यांनी दिली. या निमित्ताने पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या संवेदनशीलतेचे दर्शन अनुभवायला मिळाले. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.